नमस्कार, मी मुक्ता, Mukta's kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे लोणचं. तर हे लोणचं कसं बनवायचं आणि कशाचं लोणचं आहे, चला तर मग पाहूयात. हे जे लोणचं आहे अगदी पारंपरिक पद्धतीने मी बनवलेलं आहे आणि खूप अशी जुनी रेसिपी आहे, आपले पूर्वजापासून चालत आलेली. तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे गाजर, हिरवी मिरची, मुळा आणि लिंब. चला तर मग आता पाहूयात आपण हे काय काय घेतलं आहे, त्याच्यामध्ये किती प्रमाण आहे ते. गाजरचे आहेत ते मी 3-4 घेतलेले आहेत, मुळा एक घेतलेला आहे पण मी त्याच्यातून कट करून घेणार आहे, अर्ध्याला जास्त घेणार आहे. 3 लिंब आहेत आणि अर्धा पाव वजनाच्या हिरव्या मिरच्या आहेत. माझ्याकडे फ्रीज नसल्यामुळे मी काही जास्त बनवत नाही आहे, एक महिनाभर टिकेल इतकंच मी बनवणार आहे. तर आता आपल्याला सर्वप्रथम मुळा, गाजर अशा पद्धतीनं आपल्याला खिसून घ्यायचं आहे आणि आपली जी हिरवी मिरची आहे ते पण देठं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हिरव्या मिरचीचे अगदी असे आपल्याला पतले पतले लेअरचे काप करून घ्यायचे आहेत. तर मी ह्याचे जे मुळ्याचे काप आणि गाजराचे वगैरे जे काप आहेत ते मी उभ्या पद्धतीनं करून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही करून घेऊ शकता आपल्या आपल्या आवडीनुसार. तर मी छान असे उभे उभे करून घेणार आहे कट. ह्याचप्रमाणे आता आपल्याला गाजर असेच कट करून घ्यायचे आहेत, हिरवी मिरची पण ह्याच पद्धतीनं कट करून घ्यायची आहे आणि लिंब जे आहेत ते मी गोल आकारामध्ये कट करून घेणार आहे. तर मी सर्व कट करून घेत आहे. झाले बघा माझे कट करून पण झालेले आहेत. मी घेतलेले आहे हिरवी मिरची, गाजर, मुळा, लिंब आणि हे आहे लसण. लसण पण मी असंच उभाच असं कट करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर वाटून पण घेऊ शकता, पण मी जे आहे ते उभाच असा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला बनवायचा आहे ह्यासाठी लागणारा मसाला. तर मसाल्यामध्ये वापरलेले आहेत मी 7-8 लवंगा, अर्धा चमचा सोफ, 1 चमचा जिरे आहेत आणि 2 चमचे धने. त्यानंतर आता मी घेतलेले आहेत मोहरी. मोहरी जी आहे ते अर्धी वाटी आहे, तर मोहरी आपल्याला बाजूलाच ठेवायची आहे. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे मेथी. मेथी आहे अर्ध्याला चमच्याला पण अर्धीच आहे. तर आता आपल्याला हे अगदी आपल्याला हलका असं भाजून घ्यायचं आहे, जास्त काही भाजायचं नाही, अगदी 1 मिनिट आपल्याला असं कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. खूप छान असा सुगंध येईल. थोडंसं आपण परतून घेतलं तर भाजते वेळेसच छान असा सुगंध येत आहे. त्यानंतर आता आपल्याला हे मिक्सरला छान असं बारीक फिरून घ्यायचं आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला मोहरी पण फिरून घ्यायची आहे. मोहरी जी आहे ते थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचे आहे. मी मोहरीचं प्रमाण जे आहे ते अर्धी वाटी घेतली आहे. सर्व माप जे आहे ते मी वाटीनंच घेतलेलं आहे. वाव, खूप छान झालेली आहे मोहरी पण, मोहरीचा पण सुगंध खूप छान येत आहे. त्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तर तेल जे आहे ते तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकता, आवडीनुसार. आता त्यामध्ये आता आपलं तेल जे आहे ते तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसण, 2 लवंगा आणि मेथी टाकायची आहे.
मेथी जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. मी अगदी 2 चिमूट अशी मेथी घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या लसणाला थोडंसं लाल होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. फार काय असं लाल करायचं नाही आपल्याला. गॅस जे आहे आपल्याला आता बंद करायचं आहे. खूप छान झालेलं आहे. त्यानंतर आता आपण हे तेल जे आहे ते थंड झालं की त्यामध्ये आपण आता मसाले ॲड करणार आहोत. तर तेल जे आहे ते आपल्याला अगोदर पाहायचं आहे की थंड झाले की नाही ते. तर माझं तेल जे आहे ते थंड झालेलं आहे. त्यामध्ये मी घातलेलं आहे 1.5 चमचा हळद, चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल तिखट आहे. हे जे तिखट आहे मिरची भाजून नंतर वाटलेलं आहे. तर आता आपल्याला हे थोडंसं तेलामध्ये फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सर्व एकमेकाला मिसळेल. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे हिरवी मिरची. मिरची टाकून पण आता आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्येच. त्याचनंतर त्याच पद्धतीने आपल्याला गाजर, मुळा, लिंबू सर्व टाकून मिक्स करायचं आहे. मी सर्व मिक्स करत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब माझ्या खूप महत्त्वाचं आहे, लाईक पण महत्त्वाचं आहे. प्लीज लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहून जा. आता त्याप्रमाणेच आता आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे मिक्स झालं की आपल्याला टाकायचं आहे आपण जे बनवला होता ते मसाला. मसाला जे आहे ते मी इथं पूर्णच वापरणार आहे. जितका लोणच्याला लागणार होता तेवढाच मी बनवलेला आहे. आणि मोहरीचं पावडर जे आहे ते आपण अर्धच टाकणार आहोत, लागलं तर वरून टाकायचं आहे आपल्याला. हे आपण आता सर्व मिक्स करून घेणार आहोत. सर्व एकजीव झालं की आता आपण ह्याला 2 दिवस असंच आराम करण्यासाठी ठेवून देणार आहोत. 2 दिवसाच्या नंतर ह्याला तेल सुटेल आणि जर लागत असेल तर वरून आपण लोणच्याला मीठ टाकू शकता. मीठ जे आहे ते थोडंसं चवीपेक्षा जास्तच पाहिजे, त्यामुळे काय होईल लोणच्याला बुरशी वगैरे येणार नाही आणि खराब होणार नाही. मी तर हे लोणचं बाहेरच ठेवणार आहे. ह्याला ऊन वगैरे द्यायची अशी अजिबात गरज नाही आहे. आता सध्या तरी तेल दिसत नाही, पण 2 दिवसाच्या नंतर ह्याला तेल सुटेल, 2-3 दिवसाच्या नंतर. आता हे 2 दिवसाच्या नंतर पाहूयात कसं झालं ते आपलं लोणचं. वाव, खूप छान झालेलं आहे. तेल पण खूप छान सुटलेलं आहे आणि चव तर म्हणसाल खूपच छान झालेली आहे. मसाला टाकल्यामुळे खूप सुगंध येत आहे, खूपच भारी झालेलं आहे. आता मी ह्याला एका डब्यामध्ये काढून ठेवणार आहे. तर त्या डब्याचं मी काय झाकण वगैरे असं लावून ठेवणार नाही आहे, त्याच्यावर चाळणी वगैरे झाकून असं हवेशीर ठेवणार आहे. खूप छान झालेलं आहे आणि तेल पण खूप सुटलेलं आहे, खूप मस्त झालेलं आहे. आता मी ह्या डब्यामध्ये घेत आहे, काढून ठेवत आहे. तर तुमच्याकडे काचेची भरणी असेल तर तुम्ही काचेच्या भरणीमध्ये काढून घेऊ शकता. काचेमुळे काय होईल, खराब होणार नाही आणि वास पण येणार नाही लोणच्याला. खूपच मस्त झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. स्वस्त खा, मस्त राहा. भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.